महायुतीची सत्ता कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच महापालिका कोल्हापूर महापालिकेवर आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे महापौर रुपाराणी निकम या आता महापौर म्हणून आणि उपमहापौर म्हणून अक्षय जरग यांची मताधिक्यानं निवड झालेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करत असताना तमाम कोल्हापूरकरांचे आभार व्यक्त करणार आहे की त्यांनी एवढा मोठा निकाल पहिल्यांदा महायुतीच्या बाजूने दिला. आमचे नेते सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आता अजितदादांच्या पश्चात सुनेत्राताई, या तिन्ही पक्षांनी एकत्रित या ठिकाणी प्रचार केला. एकत्रित लोकांच्या समोर काही संकल्प कोल्हापूर शहराचे ठेवले आणि भरभरून त्याला प्रतिसाद कोल्हापूरकरांनी दिलेला आहे. जो जाहीरनामा, वचननामा मी कोल्हापूरकरांच्या समोर मांडलेला आहे, तो येणाऱ्या पाच वर्षात पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सगळे घटक पक्ष आम्ही यामध्ये काम करणार आहोत.
अ, खरं तर.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.